ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. मालवण पंचायत समिती गटविकास अधिकारीपदी श्याम चव्हाण यांची नियुक्ती झाली आहे. सहकारी अधिकारी, कर्मचारी आणि मालवणवासियांच्या सहकार्यानं मालवण पंचायत समिती राज्यात अव्वल बनू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
केलेलं नाही, पण जिल्हा परिषदेमध्ये आपण एकमेकाच्या संपर्कात सगळे असतो आणि काही व्यक्तिमत्वांच्या ह्याच्यातलं जे काही ऑरा असतो किंवा ट्युनिंग असतं, त्यामुळे आपण कमी संपर्कातही जिवलग मित्र होतो.
एकच पेज पाठव, एकच पेज पाठव. फोटो फोटो काढून टाक, फोटो काढून टाक, एकच पेज पाठव.
तसे आम्ही होतो. तेवीसमध्ये चव्हाण साहेब हे व्हिडिओ म्हणून कुडाळला आले आणि आमचा संपर्क वाढला. आम्ही एक दोनदा यशदाला ट्रेनिंगला आम्ही एकत्र होतो आणि जेव्हा कधी भेटत असू तेव्हा काय असो तेव्हा आमचा एकमेकाशी संपर्क किंवा एकमेकाशी ट्युनिंग आमचं खूप चांगलं होतं. त्यांच्या थोडा आधी म्हणजे मी गेल्या वर्षी मी इथे आलो, मला पण एक वर्ष पूर्ण झालं आणि मोरे साहेबांच्या बदलीनंतर किंवा मोरे साहेबांच्या पोस्टिंगनंतर माझ्याकडे चार्ज आला आणि चार्ज आल्या दिवसापासून मी त्यांना सांगितलं ते लवकर काम करून घ्या, कारण भूमिपुत्र इथे असल्यामुळे त्यांनी बरीचशी कारकीर्द चव्हाण साहेबांची मालवणमध्ये गेलेली असल्यामुळे आपल्याला तुमच्या इथल्या ज्या भौगोलिक परिस्थितीत तुम्हाला जे नॉलेज आहे, त्याचबरोबर इथले स्थानिक तुमचा जो संपर्क आहे त्याचा या तालुक्याला निश्चितच फायदा होईल. म्हणून आमचं एकमेकाशी बोलणं असायचं आणि त्यांची फाईल पुढे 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 जात होती. निवडणुकीच्या म्हटलं या शंभर दिवसामध्ये तरी तुमचं काम होतंय की नाही, असं असताना शेवटी तो दिवस स्वागताचा दिवस येऊन घेतला. ते भूमिपुत्र असल्यामुळे त्याचा फायदा त्यांना होईल. त्यांच्या एकूणच म्हणजे अगदी ग्रामसेवक पदापासून ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ए बी डी ओ आणि आता क्लास वन बी डी ओ या पदापर्यंतचा सर्व अनुभव हा निश्चितच कामाला येईल. त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक आणि कामाच्या अनुषंगाने त्यांचे जे हितसंबंध इथे आहेत त्याचा फायदा मालवण तालुक्याला निश्चितच होईल.
ह्या संपूर्ण त्यांच्या प्रवासामध्ये आणि त्यांच्या जे ताणतणाव त्यांच्यावरती काय येत होते त्याचा एक मी साक्षीदार होतो आणि त्यांच्याबरोबर ते मला कळत असायचे. आणि खरोखरच आपल्या तालुक्यामध्ये जिथून आपण सुरुवात केली आपल्या गावामध्ये, त्या ठिकाणी क्लास वन ऑफिसर म्हणून आपल्याला सेवानिवृत्त होण्याची संधी मिळणं हे ईश्वरी कृपेशिवाय आणि सगळ्यांच्या सदिच्छेशिवाय निश्चितच होत नाही आणि ती त्यांच्यासोबत आहेच. बऱ्याचदा मी इथे असल्यामुळे किंवा या खुर्चीवर माझ्याकडे तो चार्ज आलेला असल्यामुळे बऱ्याच शंका कुशंकांना किंवा की माझी काय त्यांना ती इथे येण्यामध्ये अडचण आहे की काही अशी शंका बऱ्याच जणांच्या आणि ती त्यांच्यापर्यंत.
कुशंका शंकांचा जो जो चर्चा होत होती ते वालावलकर साहेबांचे पर्यंत जायचे, माझ्याकडे यायचे, परंतु आम्ही कधीच असं दोघांमध्ये काय काही विषय ठेवले नाही.
डीसी डीसी लागेल ना.
परंतु त्यांना जे बाया माहिती समजायची ते मला सांगायचे, ते मला समजायचे ते.
त्याला डीसी लागेल
पण ज्या आमच्या दोघांचं रिलेशन जे आहे ते तेवीसपासून जे आमचं रिलेशन आहे ते ते माझ्याकडे कृषी अधिकारी होते, नंतर सहाय्यक बी डी ओ झाले, ते आमचं आहे ते अजूनही चांगलं रिलेशन आहे.
कसला किती
पत्रकार मित्रांना सांगायचं झालं तर साहेब आपण मी ते चौदा वर्ष विस्तारित पंचायत म्हणून काम केलं, त्यानंतर सुमारे साडेचार वर्ष ए बी डी ओ म्हणून काम केलं.
काय त्याला डीसी लागेल.
काही कालावधीत बी डी ओचा चार्ज माझा मला होता, परंतु मला माहिती होतं की लोकल आणि आपल्या मूळ गावी काम करताना खूप सावधगिरीने, खूप तात्विक आणि मानसिक संतुलन ठेवून करावं लागतं आणि तक्रारी होणं तर होत करा, परंतु काही गोष्टींच्या आहारी न जाणं महत्त्वाचं असतं आणि त्या गोष्टी वालावलकर साहेब बोलल्या त्याप्रमाणे मी त्या तिथे ज्यावेळी विस्तारित पंचायत म्हणून झालो तेव्हापासूनच मी त्या वर्ज्य केल्या आहे.
आता भरा स्लो हो हा.
म्हणजे तेव्हापासून मुळातच माझा पिंड नाही की कुठे अपेक्षा करून काम करणं. आजपर्यंत माझी जवळजवळ छत्तीस सदतीस सेवा झाली तर कुठे काम करताना श्याम चव्हाणने एवढी अपेक्षा ठेवली हे काम करून दिलं असं कोणीही सांगू शकत नाही. मी मुळातच एका खेडेगावातून खेडेगावातून या पदावर आलो आहे, त्यामुळे सॉरी त्यामुळे खूप कष्टाने जे पद मिळतं त्याचं महत्त्व काय मला माहीत आहे. त्यामुळे सांगायचं म्हणजे माझे काही अडचणी आल्या तर त्या आवर्जून समजून घेतल्या मीडिया पत्रकारांनी आणि त्या अनुषंगाने त्यांची मला खूप मदत झाली. आणि ते काम करत असताना मी जवळजवळ सत्तर टक्के माझं आयुष्य काढत असताना जो जसं लोकशाहीचा आधारस्तंभ तिसरा तिसरा आधारस्तंभ हा पत्रकार आहे, तर त्या पत्रकार आणि मीडिया यांचा खूप मला आधार झाला. पुढे आला तर खूप ते पत्रकार बंधू आहेत त्यांचाही खूप मला आधार झाला. तिथे काम करत असताना सेन्सिटिव्ह तालुका असूनही व्हिडिओ सिलेक्शन ग्रेड नसताना बऱ्याच गोष्टी मला हाताळायला लागल्या, परंतु ते काम करत असताना मी कधी पिक्चरमध्ये येत नव्हतो, कधी समोर येत नव्हतो, पण टोटली काम करत असताना मला खूप अडचणी आल्या, तरीसुद्धा मीडिया आणि पत्रकार यांच्या माध्यमातून आणि आपल्या स्टाफच्या माध्यमातून मी खूप यशस्वी झालो.
पत्र टाकलं होतं काल पा काल पाठवलं मॅडम, तुम्हाला टाकलं होतं.
तसं इथे पंधरा वर्ष यू पी असताना आणि चार वर्ष ए बी डी असताना ग्रामस्थ आणि येत इथे येत असले आपले नियमित तक्रारदार किंवा पत्रकार यांच्याकडून ज्या ज्या त्यांच्या फॉलोअप्स असतात त्या त्यांना काय आउटलेट आउट पाहिजे, त्यांना काय गृहीत ते जातात, कशामुळे येतात, ते जाणून मी इथं काम केलं आहे. त्यामुळे मी कोणत्याही प्रकारच्या ह्या तालुक्यात अपेक्षा ठेवून असं कधीच काम केलं नाही, इतर तालुक्यात करताना कधीच काम केलं नाही. त्यामुळे पहिला म्हणजे सोर्स आपल्याला काही नको आहे कोणाकडून काम करताना. मी इथे निश्चय निष्कलंक असं काम करण्याच्या उद्देशाने आलो आहे. त्यामुळे जे एक वर्ष मला संधी मिळेल ती जसं पूर्वी आपण पत्रकार बांधव, काही पदाधिकारी यांच्या समवेत प्रयत्न केले बऱ्यापैकी, आणि त्यावेळी मीडिया आणि पत्रकारांचा आम्हाला खूप सहकार्य झालं आणि त्यामुळे आम्ही मालवण तालुका संत गाडगेबाबा म्हणा, यशवंत पंचायत राज म्हणा, अशा तालुक्या याच्या जिल्ह्यात राज्यात आपण आणलं होतं. हे सगळं करत असताना पत्रकार बांधव मीडियांचा खूप लाभ लाभ तसेच जिल्ह्यातील पदाधिकारी आमचे आमदार खासदार वगैरे त्यांचेही खूप लाभ झाले. जसे की त्यावेळी सभापती असतील, तर आम्ही सामाजिक कार्यकर्ता आमचे दत्ता सामंत साहेब असतील, अशा प्रकारचे आम्ही काही अडचणी असतात त्यांच्यापर्यंत नेऊन ते सोडवून घेतले आणि त्यांचं मदत घेऊन इथं काम केलं. त्यामुळे मालवण पंचायत समिती नियमित यशस्वीच्या शिखरावर राहिली आणि तेथील कर्मचारी यांनी सुद्धा खूप मोठं असं रात्री रात्री बारा बारा वाजेपर्यंत आमच्याकडे काम केलं. त्यामुळे पंचायत समिती आपण एक चांग चांगल्या विशिष्ट अशा पदावर नेऊन ठेवली. त्यामुळे तसं काय दुसऱ्याला काय नाव ठेवण्याचं वाव कोणीच ठेवलं नाही. त्यानंतरच्या कालावधीत वालावलकर साहेबांनी पण खूप चांगलं काम केलं. त्या मी याची एक अपेक्षा करेन की माझ्याकडून जर काही यापूर्वी चुका झाल्या असतील तर काही मला काय आठवत नाही तर त्या सॉरी म्हणेन. आणि या माझी आता ही व्हिडिओ म्हणून जी कारकीर्द आहे तर नेहमीच कसं या पदावर आल्यानंतर काही कर्मचाऱ्यांना बोलावं लागतं, नावेद असतो, वरिष्ठांचे सुद्धा टा टार्गेट असतं, टार्गेट पूर्ण करावं लागतं, त्यामुळे काही कर्मचाऱ्यांना बोलावं लागतं. तसंही माझ्याकडून कधी वेळ येईल तर कर्मचाऱ्यांनी कृपया दुखावू नये, कारण मी बघितलेलं आहे ज्यावेळी सिलेक्शनचा थोडासा चार्ज असताना व्हिडिओ म्हणून काम करताना असताना प्रभारी असताना खूप लिमिटेशन पडतात, खूप लिमिटेशन पडतात, त्याला डायरेक्ट असं निर्णय घेता येत नाही. परंतु जर पदावर रेग्यु रेग्युलर माणूस आला की तो आपल्या अधिकारात काहीतरी करू शकतो. ते पदाधिकार ते का का तात्पुरता कार्यभारवाले असतात ते कर्मचारी काय म्हणतात मग ते त्यांचं कसं आहे काय करायचं, रेग्युलर माणूस नाही, मग ते प्रभारी म्हणून दुर्लक्ष करतात. तर त्यामुळे मला थोडं काही वेळा तुम्हाला बोलावं लागेल, परंतु मनात तुमच्याबद्दल आजपर्यंत कोणाच्याही मी किल्मिष ठेवलं नाही, कोणाच्याही ठेवणारही नाही. जसं मी इथून सहाय्यक बीडीओ म्हणून गेलो होतो त्याप्रमाणे आहेच तुमच्यावर प्रेम, तसंच माझं तुमच्यावर प्रेम आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.